कराड येथील काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक. कराड जवळ काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी रोखला महामार्ग. पोलिसांनी रास्ता रोको करणाऱ्या आंदोलकांना घेतले ताब्यात. सांगली जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना तासवडे टोलनाक्यावर पोलिसांनी घेतले ताब्यात.
पुलिस को आगे करती है, पुलिस को आगे करता है, पुलिस को आगे करता है, पुलिस को आगे करता है।
पुणे बँगलोर महामार्गावर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून आज सकाळपासून शांततेत सुरू असलेलं आंदोलन आता आक्रमक पद्धतीने सुरू करण्यात आलेलं आहे. रस्त्यावरती सुरू असलेलं बांधकाम पूर्ण होत नाही आणि पडलेले खड्डे जोपर्यंत बुजवत नाही तोपर्यंत 50% टोलमध्ये सूट द्यावी अशी मागणी काँग्रेसकडून करण्यात आली होती. मात्र ही मागणी मान्य न झाल्याने काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून त्यांनी आता रास्ता रोको सुरू केलेला आहे. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून वाहने अडवण्यास सुरुवात केली आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं आहे. आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.